ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर एक तासापूर्वी मुंबई तकच्या स्टुडिओमध्ये त्यांची मुलाखत घेतली गेली.
कोणाची?
उन्मेष पाटलांची. उन्मेश पाटील त्यांच्या बोलताना मुलाखतीत असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांना चांडाळ चौकडीने घेरलंय.
आता ते त्यांचा ते काही बोलू शकतात. आता त्यांनी पक्ष सोडलेला आहे, आता ते काही बोलू शकतात. आता तुमचं तिकीट नाकारलं तर त्याची कारणं तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे ना का नाकारलं म्हणून, केंद्रीय नेतृत्वाने का नाकारलं. मी त्यांना वेळोवेळी समज पण दिली होती, त्यांच्याशी बोललोही होतो, त्यांच्याशी चर्चा केली होती काही विषयावर. ते जर असं म्हणत असेल चांडा चौकडीने घेरलेलं आहे, तर मला वाटतं की आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आपलं काय चुकलं म्हणून असं बोलून नाही चालणार. आमच्या नेत्यांवर ते असं म्हणत असेल चांडा चौकडीने घेरलं, तर हे एवढं मोठं सगळं उभं राहिलेलं आहे, सगळं हे पक्ष आज आमचे सगळे निकाल येत आहेत, रिझल्ट येत आहेत एवढे पॉझिटिव्ह, तर त्याच्यामुळे येत आहेत का, काहींच्यामुळे येत आहेत? म्हणजे मला वाटतं हे या बोलण्यामध्ये कुठले तथ्य नाही आहे. त्यांना तिकीट नाकारलं म्हणून त्यांनी काही बोलावं आणि त्यांच्या कोणाच्या म्हणण्याला मी महत्त्व देत नाही. आता घोडा मैदान समोर आहे, तुम्ही म्हणतायत ना आता तुम्ही घोडा मैदान समोर आहे, तर तुम्ही विरोधात आहात ना, अरे तुम्ही लढा आणि दाखवा लोक जनता तुम्ही कोणाच्या पाठीशी आहे म्हणून, तुमच्या पाठीशी किती आहे म्हणून.
काय कारण आहे नाकारल्याचं त्यांना?
दोघांनी.
तुम्ही म्हटलं की त्यांना समजवलं होतं, काय कारण आहे त्यांना?
नाही, आता त्या मी आता काही सार्वजनिक बोलण्याच्या गोष्टी नाही आहेत, पण त्याच्याशी मी चर्चा केली होती, मी त्यांना बोललो होतो, वर्षभरापासून त्यांना सांगत होतो, काही गोष्टी बोललेलोही होतो. तर तुम्हाला सांगण्याची म्हणजे सांगण्यासारख्या काही आवश्यकता नाही आहे, अंतर्गत काही गोष्टी होत्या. पण मला वाटतं आपल्या चुका लपवण्यासाठी आपण कोणावर आरोप करायचे, चांदा चोकडीने घेरला याने त्याला, तर त्यांनी पात्रता आहे का आपली देवेंद्रजीबद्दल बोलण्याची? म्हणजे पक्ष सोडला म्हणून आपण काही बोलायचं योग्य नाही.
भाऊ, त्यांनी असं म्हटलंय की आज त्यांनी स्पष्ट केलं की मला उमेदवारी मिळाली म्हणून मी उमेदवारी मिळाली नाही म्हणून मी पक्ष नाही सोडला आहे. तर बदल्याचं राजकारण भाजपमध्ये केलं जात होतं, बैठकांना डावलणं वगैरे असे अंतर्गत
कोणत्या बैठकीचा डावला? आता खासदार होते, आता अजून खासदार आहेत ते, त्यांना कुठे डावललेलं आहे? काहीतरी कारण सांगायचं. कोणत्या बैठकांना डावललं त्यांना? कोणत्या बैठका झाल्या? तिकीट द्यायला मी इथे एकचदा आलो, आज दुसऱ्यांदा जिल्ह्यामध्ये आलो. कोण कोणाला डावललेलं इथे? तुम्हीच पहिल्यांदा सांगता की मग मी पक्षाचाच आहे, मी पक्षाचंच काम करेल, कार्यकर्ता म्हणून काम करेल, आणि लगेच राजीनामा देतात आणि मला डावललंही म्हणतात. मला वाटतं असं असं काहीतरी बोलावं संबंधित ते काही योग्य नाही. पण मला असं वाटतं की त्यांनी फार चूक केलेली आहे. पुढे त्यांना भविष्य होतं या पक्षामध्ये, दोघांनाही त्यांचं भविष्य होतं, पण त्यांनी खूप घाई केली आणि आज त्यांना त्याचं एक नंतर कळेल की आपण काय चूक केली म्हणून.